नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. इंदापूरमधील वालचंद नगर पोलिसांनी मोठी कारवाई केली असून सराईत आरोपीकडून 3 गावठी पिस्टलसह मोठा शस्त्रसाठा जप्त केला आहे. इंदापूरमधील वालचंद नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सराईत गुन्हेगार आरोपी सुयश उर्फ तात्या सोमनाथ घोडके याला वालचंद नगर पोलिसांनी अटक केली आहे. या आरोपीकडून 3 गावठी पिस्टलसह मॅगझिनसहित एक खाली मॅगझिन व 10 जिवंत काडतुसं व 14 वेगवेगळ्या कंपन्यांचे मोबाईल फोन, लोखंडी कटर, लोखंडी तलवार, लोखंडी चाकू व 9 सुतळी बॉम्ब अशा प्रकारचा शस्त्रसाठा जप्त केला आहे. या आरोपीला वालचंदनगर पोलिसांनी ताब्यात घेतला असून पुढील तपास सुरू आहे.
आज रोजी वालचंद नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वालचंद नगरचे प्रभारी अधिकारी श्री राजकुमार डुंगे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस हवालदार स्वामी, पोलीस हवालदार काटकर, पोलीस हवालदार बनसोडे, पोलीस शिपाई चितकोटे, पोलीस शिपाई चोपणे, पोलीस शिपाई सोनवणे, महिला पोलीस शिपाई कर्दिक यांनी मिळून एक मोठी कारवाई या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये केलेली आहे, ज्यामध्ये या पोलीस स्टेशनचा यासोबतच वडगाव निंबाळकर, नेतेपुते, सातारा शहर अशा दोन्ही तिन्ही जिल्ह्याच्या बॉर्डरवरील वेगवेगळ्या अवैध कारवायामध्ये गुंतलेला पाहिजे आरोपी सुयश उर्फ सोमनाथ घोडके यास कारवाई करून आज रोजी ताब्यात घेतलेला आहे. याच महिन्यामध्ये प्रतिबंधात्मक स्थानबद्धता कायद्यान्वये त्याच्याविरुद्ध त्याला स्थानबद्ध करण्याचे आदेश सक्षम प्राधिकारी यांनी जारी केलेले होते. त्या अनुषंगाने याचा शोध सुरू होता. याच्यावर आजपर्यंत जबरी चोरी, दुखापत, खुनाचा प्रयत्न करणे, गंभीर जखमी करणे, शस्त्र अधिनियम अन्वये वेगवेगळे शस्त्र सोबत बाळगणे, शासकीय नोकरावर हल्ला, दिवसा व रात्रीची घरफोडी करणे, दुखापत करणे व आपल्या साथीदारासह हा गुन्हे करत असतो, ज्यामध्ये एकूण पीडित त्याच्यामध्ये महिला असतील, या भागातील कामगार असतील, लोकसेवक, व्यापारी, शेतकरी, चालक अशा वेगवेगळ्या लोकांना धमकावून या परिसरामध्ये त्यांनी आपली एक स्वतःची वेगळी दहशत त्यांनी निर्माण केली होती, ज्याच्यामुळे सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था बिघडत होती. त्यास ताब्यात घेतले असता व त्याच्या घराची झडती केली असता त्याच्याकडे एकूण 3 गावठी पिस्टल, एक खाली मॅगझिन, 14 जिवंत काडतुसे, 14 वेगवेगळ्या कंपन्यांचे मोबाईल, 2 लोखंडी कटर, एक लोखंडी तलवार मूठ असलेली, 2 लोखंडी चाकू, एक मूठ नसलेली तलवारीची पात आणि 9 सुतळी बॉम्ब असं एकूणच शस्त्र अधिनियम त्यासोबतच एक्सप्लोजिव्ह ॲक्ट या दोन्ही कायद्यान्वये यांच्यावर गुन्हा दाखल होणार आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जो शस्त्रसाठा याच्याकडे अवैधरित्या सापडल्यामुळे त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. याच्यासोबत इतरही साथीदार असण्याची शक्यता आहे. हे शस्त्रास्त्र कुठून आणले, काय आणले या संदर्भात पुढील आधील तपास वालचंद नगरचे पोलीस करणार आहेत. Thank you.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.